उघडणार नाही. कोण म्हणतं उघडणार नाही?
साई मंदिराचे चारही गेट साई भक्तांना आत बाहेर येण्या जाण्यासाठी खुले करावे, लाडू काउंटर आणि सशुल्क पास चारही प्रवेशद्वारांवर असावे, या मागणीसाठी शिर्डी ग्रामस्थ आणि व्यापारी संघटनांचा भव्य मोर्चा मारुती मंदिर येथून सकाळी दहा वाजता निघाला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, साई भक्त, व्यापारी आणि सर्व जाती धर्माचे नागरिक सहभागी झाले होते. जवळपास पाचशे ते सहाशे लोकांचा मोर्चा मारुती मंदिरपासून द्वारकामाई गेट क्रमांक चार जवळ आला असता बंद असलेल्या गेटला हार घालत नारळ फोडून लवकर गेट उघडू दे अशी बाबांना प्रार्थना केली. त्यानंतर मंदिराला प्रदक्षिणा मारत चारही गेटला हार लावून नारळ फोडत अभिनव आंदोलन या मोर्चावेळी करण्यात आले. गेट क्रमांक तीन जवळ मोर्चा आल्यानंतर ग्रामस्थांनी ठिय्या मांडला आणि घोषणाबाजी सुरू केली असता साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, साई मंदिर सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांनी मोर्चास्थळी येत त्यांच्या भावना जाणून घेतल्या. आज पुन्हा ग्रामस्थांच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या पदाचा मान ठेवत त्यांना बसण्यासाठी खुर्ची देण्यात आली. मात्र कार्यकारी अधिकाऱ्यांनी नम्रपणे नकार देत उभे राहणे पसंत केले. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे व्यापारी वर्गाची संख्या आजच्या मोर्चात लक्षणीय होती आणि विशेष म्हणजे साई कॉम्प्लेक्स आणि इतर व्यापारी वर्गानं आपली दुकाने बंद ठेवून उत्स्फूर्तपणे या मोर्चात सहभाग नोंदविला. तर शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी आपल्या पथकासह मोर्चासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.